नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama ही आपली बॅग घेऊन कावेरीच्या घरी जायला निघलेली असते आणि तेवढ्यात कावेरीन त्या आलेल्या असतात. तर मंगला मावशी ही आजीवर ओरडते. तेव्हा सीमा म्हणते, आई आपण एकदा विचार करूयात आणि दुसरा काहीतरी पर्याय शोधूयात. मला सुद्धा हे बरोबर दिसत नाही की रमाला बाहेर काढणे, तिच्या माहेरी पाठवणे. दुसरा काहीतरी आपल्याकडे पर्याय असेल, आपण त्याबद्दल विचार करूयात. तेव्हा आजी म्हणते की अगं सीमा, तूच विचार कर की Akshay घरी आल्यानंतर आपण त्याला काय सांगणार आहोत. त्याने जर आपल्याला विचारलं की ही मुलगी कोण आहे आणि ती आपल्या घरात काय करते, तर आपण त्याला काय उत्तर देणार आहोत. तेव्हा रमाला तर खूप वाईट वाटत असते आणि तिच्या डोळ्यातून सारखे पाणीच येत असते. शशिकांत म्हणतो की काय उत्तर द्यायचे हे मी तुम्हाला सांगतो. तर अक्षयने विचारले की ही कोण आहे आणि येथे काय करते, तर सांगायचे की ही मोलकरीण आहे म्हणून. ते ऐकून रमाला तर आणखीन धक्का बसतो आणि घरातील सर्वांना सुद्धा. काका म्हणतात की काय, तर शशिकांत म्हणतो की हो, आणि तिला येथे अर्थाची काळजी घेण्यासाठी ठेवलेले आहे असे सांगायचे. सीमाला खूप राग येतो आणि सीमा लगेच शशिकांतला म्हणते की काय हो, ती या घरची सून आहे, तुमचे डोकं बिकं फिरले की काय, काय बोलता तुम्ही हे सर्व. तेव्हा शशिकांत सीमाला रागाने म्हणतो की काय बोललीस, काय बोललीस तू. तर सीमा लगेच म्हणते की हो, काय बोलता तुम्ही. काका म्हणतात की हो, वहिनी काही चुकीचे बोलली नाही आणि रमाला मोलकरीण म्हणून इकडे ठेवायची का, दुसरा पर्याय तुला नाही मिळाला का. तर शशिकांत म्हणतो की हो, बघ तू तिच्याकडे याहून तिला कोणता चांगला जॉब मिळेल का. तेव्हा घरात कुणाला सुद्धा rama मोलकरीण म्हणून राहावी हे आवडत नाही म्हणून सर्वजण चिडलेले असतात. मात्र रेवाला खूप आनंद होतो. तेव्हा आजी म्हणते की अरे तुम्ही सर्वजण अगोदर भांडण बंद करा आणि रमाला म्हणते की rama तूच जरा. तेव्हा rama म्हणते की आई आजी, खरंच मला काही फरक पडत नाही, मला तुम्ही सर्वजण कुठल्या नावाने बोलवता, मला या घरामध्ये कुठले स्थान देता आणि तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करतात, मला खरंच काहीच फरक पडत नाही. यांच्यासाठी आणि अर्थासाठी जे काही मला करावे लागेल ते सर्व मी करेन. तेव्हा कावेरी म्हणते की अगं rama काय बोलतेस, आणि कावेरी ही पार्वती समोर हात जोडते आणि पार्वती ताई तुम्ही प्लीज आमच्या लेकीला असे घराबाहेर नका काढू. आजी म्हणते की तिला घराबाहेर काढण्याची मला हौस आलेली नाही, पण दुसरा सध्या आमच्याकडे कोणताही पर्याय नाहीच. Reva आणि मयुरी मात्र यांना खूप आनंद होत असतो. तेव्हा rama आपल्या काळजावर दगड ठेवून हा निर्णय स्वीकारते आणि मी घराबाहेर जाण्यासाठी तयार आहे आणि सीमाला म्हणते की आई हो, मी हे सर्व करेन असे म्हणते. तर कावेरी म्हणते की अगं rama काय बोलतेस. तेव्हा rama आईआजीला म्हणते की आईआजी फक्त एकच गोष्ट तुम्ही माझ्यासाठी करतान का, यांना एकदा या घरात येताना मला बघायचे, फक्त एकदाच मला बघून द्या. तर आईआजी म्हणते की ते शक्य नाही, तू जा आता. रमाला सुद्धा खूप वाईट वाटते आणि इतर सर्वांना सुद्धा. आजी म्हणते की उद्या कामावर ये. तर ते ऐकून जान्हवी म्हणते की आई आजी काय बोलता तुम्ही हे सर्व.
तर rama म्हणते की आई आजी फक्त एकदाच मला त्यांना या घरात येताना बघून द्या, मी काही बोलणार नाही आणि त्यांच्यासमोर सुद्धा येणार नाही. तरीसुद्धा आई आजी ऐकायला तयार नसते आणि सांगितले ना तुला ते शक्य नाही, तू अर्थाला रेवाकडे दे आणि तू निघ येथून असे म्हणते. तेव्हा रमाच्या डोळ्यात आणखीन खूप पाणी येते आणि आपल्या डोळ्यातील पाणी पुसत ती खूप व्याकुळ होऊन Reva समोर येते आणि रेवाला तर हे सर्व बघून खूप आनंदच होत असतो. जेव्हा rama ही अर्थाला रेवाकडे देते तर अर्थाला Reva खूप खुश होऊन घेतेच आणि मनात म्हणते की मला घराबाहेर काढायला निघाली होती, पण तुझेच नशीब तुला साथ देत नाही आणि तूच घराबाहेर जाते, हे तर खूप बेस्टच आहे. तेव्हा rama आपली बॅग घेते तर कावेरी म्हणते की rama आणि सीमा म्हणते की rama थांब, rama थांब, परंतु rama कुणाचे काही ऐकत नाही आणि शेवटी आपली बॅग घेऊन ती एक पाऊल बाहेर टाकते आणि परत मागे वळून आपल्या घराकडे पाहत असते. तर शशिकांत आणि Reva या दोघांना तर खूप आनंद होत असतो, कारण शेवटी त्यांच्या मनासारखेच होत असते. तेव्हा rama आणि मंगलामावशी कावेरी रडतच बाहेर येतात. तर कावेरी विचारते की अगं rama, हे सर्व काय आहे? तेव्हा rama म्हणते की यांची तब्येत बरी होणे ही माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे आहे, मग त्यासाठी मला जे करावे लागेल ते मी करायला तयार आहे. तेव्हा मंगला मावशी म्हणते की अगं rama, तू तर त्यांना पाहिले सुद्धा नाही. कावेरी म्हणते की rama rama. तेव्हा rama म्हणते की अगं आई, मी येथेच थांबू का थोडा वेळ, हे आल्यानंतर मी त्यांना बघते आणि मग येते. कावेरी म्हणते की rama, तू येथे कुठे थांबणार सांग मला. तेव्हा rama म्हणते की हो, मी कुठेतरी थांबेन आणि त्यांना बघितल्यानंतर मी येईलच. आणि तेवढ्यात सीमा आणि आनंद हा बाहेर येतात. तेव्हा सीमा रमासमोर हात जोडते की सॉरी, तुला असे निघावे लागते. तेव्हा rama म्हणते की आई, तुम्ही प्लीज असे हात जोडू नका, तुम्ही आता धीट राहा, हे जेव्हा बरे होऊन घरी येतील तेव्हा खरंच तुम्हाला सर्वांना छान वाटेल. तेव्हा आनंद म्हणतो की ॲक्च्युली rama, आम्हाला सुद्धा हे सर्व नाही आवडले की तू घराबाहेर तुला असे जावे लागते. तेव्हा rama म्हणते की आओ आनंद दादा, तुम्ही माझ्याशी बोलण्यासाठी इथपर्यंत आलात तेच माझ्यासाठी खरंच खूप आहे. तेव्हा rama सीमाचे हात धरते आणि आई यांना तुमची आता गरज आहे असे म्हणते. तर सीमा म्हणते की काय rama, तुझी नाही का? तर rama लगेच शांत होते आणि रमाला आणखीन वाईट वाटते, तरीसुद्धा rama म्हणते की आई, जे झाले त्याकडे त्याच्यापेक्षा जे होणार आहे त्याकडे आपण आणखीन लक्ष देऊयात. मी घरी येतच राहणार आहे अर्थाच्या सांभाळण्याच्या निमित्ताने सुद्धा या घरात मला यायला मिळते हेच माझे भाग्य आहे, मग यांना सुद्धा मी बघू शकेल. म्हणून रमाच्या मनाचा इतका मोठेपणा बघून सीमाला सुद्धा खूप बरे वाटते आणि ती रमाला म्हणते की स्वतःची काळजी घे आणि नीट जा, पोहोचल्यावर मला कळवा. सीमाला सुद्धा रमाचे हात सोडत नसतात. आनंदला सुद्धा खूप वाईट वाटत असते. तेव्हा सीमा कावेरीला म्हणते की अगं बरं झालं की तू वेळेत आली म्हणून. तेव्हा मंगला मावशी म्हणते की आनंद दादांनी फोन करून आम्हाला बोलावून घेतले. तेव्हा सीमा म्हणते की काय? तर आनंद म्हणतो की हो आई, ॲक्च्युली घरात एवढे सगळं घडल्यानंतर यांच्या कानावर घालणे मला तसे करावेसे वाटले, बाकी काही नाही. तेव्हा सीमा प्रेमाने रमाच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि बाळा रडायचे नाही अजिबात, आणि आपल्या हाताने तिच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि सांभाळून जा आणि मी तुझी परत वाट बघते असे म्हणते. तेव्हा rama फक्त मान डोलावते आणि जायला निघतात. तर मंगलमावशी रमाच्या हातातील बॅग घ्यायला लागते, परंतु rama तिला सुद्धा घेऊन देत नाही आणि शेवटी आपल्या अक्षयच्या प्रेमासाठी ती इतका मनावर मोठा दगड ठेवून शेवटी तिने मुकादमांचे घर सोडलेले असते. आनंद आणि सीमा एकमेकांकडे पाहत असतात. त्यानंतर Akshay घरी येणार म्हणून सर्वत्र फुलांची सजावट केलेली असते आणि त्याचेही welcome हे व्यवस्थित व्हावे म्हणून आजीची पूर्ण तयारी सुरू असते आणि सर्वजण हे आपल्या हातामध्ये फुलांचा गुच्छ घेऊनच असतात. तर आजी म्हणते की अगं जान्हवी, Akshay आल्यानंतर तू हातात मोबाईल घेऊन राहा, म्हणजे तो आल्यानंतर आपल्याला सर्वांसोबत त्याची एक मस्त सेल्फी काढायची. तेव्हा जान्हवी मात्र थोडीसा तिचा मूड नसतो, कारण rama ही घरातून बाहेर गेलेली हे तिला आवडलेले नसते, म्हणून ती अशी दबकत आवाजात म्हणते की हो काढूयात आजी. तेव्हा आजी म्हणते की काय ग इतकी अगं किती लोमध्ये बोलते, जरा काही उत्साह दाखव, काही एक्साइटमेंट दाखव. आणि रेवाने तर पूर्ण आपला लुकच बदलवलेला असतो. तर आजी आनंदला विचारते की काय रे जान्हवीचे काय इतके बिघडले. तेव्हा आनंद सुद्धा खूप टेन्शनमध्ये जान्हवीला विचारतो की अगं जानू काय झाले, तुझा मूड काय इतका ऑफ आहे तुझा. तर जान्हवी म्हणते की अरे अरे बेबी, मला कळतच नाही की या क्षणी आपण हे सेलिब्रेट करायला हवे, कारण rama येथे नाही, हे असे सगळे तेच मला नाही कळत. तेव्हा आनंद म्हणतो की अगं जानू, मी तुझ्या फिलिंग समजू शकतो, पण आपल्या अक्षयसाठी मात्र आपल्याला हे सर्व करावेच लागेल. अभि सुद्धा काही बोलत नसतो आणि तो शांतच असतो. तर आनंद परत जान्हवीला म्हणतो की हे बघ, त्याची मेमरी एकदा परत आली तर सर्व काही ठीक होईल. तेव्हा जान्हवीला आनंदचे म्हणणे पटते. तर काका म्हणतात की अगं आई, सर्व काही तयारी झालेली आहे, अजून काही तयारी करायची आहे का, म्हणजे Akshay आल्यानंतर त्याला आणखीन बरे वाटेल. तर आजी म्हणते की अरे नको नको, हे सर्व आहे तसेच राहून दे, त्याला जे आवडते ते तसेच राहून दे. तेव्हा Reva फक्त अभिकडे बघत असतो. तर अभि रेवाला म्हणतो आणि तिचा हात धरून म्हणतो की Reva मला खरंच अभिला काय नेमकं म्हणायचे ते काही त्याला म्हणावसे म्हणजे कळत नाही. Reva म्हणते की अरे अभि, मी समजू शकते की तुला काय वाटते यावेळेस, आणि मी जरी या घरात अक्षयची गर्लफ्रेंड म्हणून जरी वावरत असले, मी तुझ्याकडे दुर्लक्ष नाही करणार अभि, तुला सोडून नाही जाणार. अरे माझ्या अक्षयवर प्रेम होते, परंतु आता फक्त प्रेम हे तुझ्यावरच आहे. तेव्हा अभिला बरे वाटते आणि तेवढ्यात शशिकांत अक्षयला घेऊन येतो. हसूनच बाहेरून सर्वांना म्हणतो की ए मुकादम्स, पाहिले का कोण आले ते, माझा बछड्या आला. सीमाला खूप आनंद होतो. सीमा म्हणते की अरे हळूच. तेव्हा Akshay आत येतो. तर सीमा म्हणते की अरे थांब, मी औषण करते. शशिकांत हसून म्हणतो की औषण क्या बात आहे. तेव्हा प्रेमाने अगदी सीमा त्याचे औषण करते. तर अक्षयला खूप आनंद होत असतो, तो फक्त हसत असतो. तेव्हा आजी म्हणते की अरे तुझी ही स्माईल पाहण्यासाठी मी केव्हाची आतुरलेले आहे. तेव्हा Akshay हसतो आणि म्हणतो की मी आपल्या घरी परत येण्यासाठी आतुर झालो होतो, तुम्हाला सगळ्यांना येथे परत भेटण्यासाठी. तेव्हा सर्वजण Akshay ला आत घेऊन येतात. तर आनंद म्हणतो की अरे तुझ्यासाठी मी पेंटिंग तयार करत होतो. तेव्हा सर्वजण खूप हसतात आणि Akshay ला अगदी सावकाश खुर्चीवर बसवतात आणि प्रत्येकाने Akshay साठी वेगवेगळे गिफ्ट्स आणलेले असतात. Welcome to home असे बोलून सर्वजण आपली गिफ्ट्स Akshay ला देतात. तेव्हा मयुरी सुद्धा फुलांचा बुके हा Akshay च्या हातात देते आणि Akshay welcome असे म्हणते. तर Akshay म्हणतो की अगं ताई, तू का मला भेटण्यासाठी आली नाहीस? मयुरी म्हणते की बघ विसरलास, मी तुला आले होते भेटण्यासाठी. Akshay हसून म्हणतो की ती मला भेटलीच नाही. तेव्हा शशिकांत एक नवीन मोबाईल Akshay ला देतो. तेव्हा Akshay त्या मोबाईलच्या बॉक्सकडे बघत म्हणतो की नवीन मोबाईल आणि कशासाठी? तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे तुझा मोबाईल ऍक्सिडेंटमध्ये हरवला होता म्हणून तुला आता नवीन घेऊन दिला. तेव्हा Akshay म्हणतो की अरे बापरे, शशिकांत मुकादम यांनी माझ्यासाठी खर्च केला म्हणजे काहीतरी नवीनच आहे. तेव्हा शशिकांत हसून म्हणतो की अरे welcome to home. तेव्हा काका ते Akshay ला मोबाईल बॉक्समधून बाहेर काढून दाखवतात. तेव्हा Akshay मोबाईल ऑन करतो आणि त्यावर साल असते की 2024. तेव्हा Akshay म्हणतो की 2024. तेव्हा Akshay विचारतो की हे सर्व काय प्रकरण आहे आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा मला डॉक्टर विचारत होते की कुठले साल चालू आहे म्हणून. मी त्यांना सांगितले की 2022, तर ते मला म्हटले की नाही 2024 आणि ह्या मोबाईलमध्ये सुद्धा 24 का दिसते? तेव्हा कोणीच काही उत्तर देत नसतात. Reva तर खूप घाबरलेली असते. सीमा म्हणते की हो अरे 2024 साल चालू आहे आणि आम्हाला डॉक्टर सांगत होते की तुझ्या स्मरणातून काही काळ पुसलेला गेला आहे, अंदाजे 2022 ते 2024 असावा. तर Akshay म्हणतो की काय, मागचे 2 वर्ष मला आठवतच नाही, हे कसे शक्य आहे? मला सांगा तरी मी काय विसरलो, काय काय घडले मधल्या काळामध्ये? तेव्हा काका म्हणतात की अरे बाळा असे फार काही झालेले नाही. तेव्हा Akshay ला आजी म्हणते की अरे ठीक आहे, तू आत्ताच आला त्यामुळे आराम कर आणि डॉक्टरांनी सांगितले की तू जास्त ताण घेऊ नकोस, मेंदूला त्रास करून घ्यायचा नाही, समजले का? तेव्हा Akshay म्हणतो की अगं आजी ट्रेस म्हणून नाही, पण मला सुद्धा कळले पाहिजे की मधल्या काळात काय काय घडले, काय घटना घडल्यात, मला आठवत नाही असे कसे चालेल? तेव्हा आजी म्हणते की आई फार काही घडले नाही, अरे तू कामात होतास, वर्षभर अमेरिकेला होतास, त्यानंतर Reva आणि तू लग्न करण्याचे ठरवले होते, पण तुझ्या कामामुळे आणि तिच्या शिक्षणामुळे तुम्ही त्या दोघांनी पुढे ढकललेत. आणि आणखीन एक गुड न्यूज आहे की अभिषेक आणि आरती यांना बाळ झाले. ते ऐकून Akshay ला तर खूप आनंद होतो आणि काय मी पुन्हा काका झालो. आणि आब्याला म्हणतो की अरे आब्या अभिनंदन. आजी सांगते की अरे मुलीचं आर्था नाव ठेवले. तेव्हा Akshay विचारतो की अरे आरती वहिनी कुठे, मी तिला भेटलेलोच नाही, मी तिच्यावर खरंच खूप ओरडणार आहे, ती मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा भेटायला नाही आली, कुठे आहे ती आणि बाळ कुठे आहे? तर सर्वजण खाली मान घालतात.
कोणी काही उत्तर देत नाही, कारण आता नेमकं काय उत्तर द्यायचे हे कोणाला काही समजत नाही. तेव्हा अभिच्या डोळ्यात मात्र पाणी येते आणि Akshay तुला खरंच आठवत नाही का असे विचारतो. तर Akshay म्हणतो की अरे आता काय आठवत नाही मला, आणखीन नेमकं काय घडले मला यातील काही आठवत नाही का, नेमकं झाले तरी काय? तेव्हा अभिच्या डोळ्यात पाणी येते आणि तो म्हणतो की मी नाही सांगू शकत. Akshay थोडासा गंभीर होतो आणि विचारतो की अरे म्हणजे नेमकं काय झाले? तेव्हा Reva लगेच म्हणते की अरे Akshay, अर्था झाल्यानंतर अभिषेक आणि आरतीमध्ये वाद होण्यासाठी सुरुवात झाली होती आणि त्यामुळे आरतीने UKला जाण्याचा निर्णय घेतला. शशिकांत म्हणतो की हो हो, पण अरे सर्व काही परत ठीक होईल असे ती अक्षयला म्हणते. अरे Akshay don't वरी, तिचे सुद्धा काही कारण असतील, पण होईन एका पॉइंट नंतर सर्व काही सुरळीत होईनच आणि ती परत येईल. तर Akshay म्हणतो की अरे अभ्या, हे कसे शक्य आहे रे, तू काळजी करू नकोस, मी बोलेन आरती वहिनीची, मी तिला बोलावून घेईन, तू रडू नकोस, तू का रडतोस? तेव्हा अक्षयला इतका धक्का बसतो आणि त्याला खूप त्रास होऊ लागतो. तेव्हा सर्वजण म्हणतात की अरे Akshay, अरे Akshay. सीमा घाबरतच Akshay म्हणत पाणी घेऊन येते. तेव्हा शशिकांत सर्वांवर ओरडतो की तुम्ही त्याला हे सर्व का सांगतात? तेव्हा सर्वांना खूप टेन्शन येते की अक्षयला नेमकं काय त्रास होत असेल. अभि घाईने पाणी घेऊन येतो आणि अक्षयला पाणी पिण्यासाठी देतो. तेव्हा काका अक्षयला पाणी पाजतात तर Akshay शांत होतो. तर आजी म्हणते की ओके का Akshay, तू शांत झाला का? अरे Akshay, 2 वर्षापूर्वी घरात जी काही परिस्थिती होती तीच परिस्थिती अजून सुद्धा आहे, त्यामुळे लक्षात ठेवण्यासारखे असे काही नाही, तू काही लक्ष ठेवू नकोस आणि इतके आठवू सुद्धा नको, कारण इतके महत्त्वाचे असे काही घडलेलेच नाही. तेव्हा Akshay मात्र विचार करत असतो की आणि ते आठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आजी परत अक्षयला म्हणते की अरे तू जे विसरलास ते इतके महत्त्वाचे सुद्धा नव्हते. शशिकांत सुद्धा म्हणतो की हो. तर आनंद, जान्हवी, सीमा आणि अभि काका यांना खूप राग येत असतो आणि अक्षयच्या मनात सुद्धा काहीतरी वेगळाच विचार सुरू असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay आणि सीमा रूममध्ये असतात आणि Reva सुद्धा तेथेच असते. तर Akshay तिला म्हणतो की Reva आता तू तुझ्या घरी जा. Reva म्हणते की पण Akshay, तर Akshay म्हणतो की मी तुला खरंच सांगतो की तू आता तुझ्या घरी जा. तेव्हा रेवाचा तर खूपच पापड बनलेला असतो. सीमा म्हणते की काय ग Reva, तू तर रमाला घराच्या बाहेर काढायला निघाली होतीस आणि आता बघितलेस की कुणावर बाहेर जाण्याची पाळी येते. Reva तर काही उत्तर देत नाही. तर इकडे rama कावेरीच्या घरी खूप घाबरलेली असते आणि ती कावेरी मंगला मावशीला खूप रडत म्हणत असते की मला खरंच यांची खूप काळजी वाटते, ते घरी आलेत, त्यांना मला बघायचे. कावेरी म्हणते की अगं नको ना असा हट्ट करू. तर rama म्हणते की अगं आई, नवरा आहे तो माझा, नवरा इतक्या मोठ्या अपघातातून घरी बरा होऊन येतो, मग बायको म्हणून मला त्यांना बघावंसे नाही वाटणार का गं? तेव्हा रमाची ती अवस्था कुणालाच बघवत नसते. कावेरी आणि मंगला मावशी यांना आता रमाला कसे समजावे ते कळत नाही. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.